दोन हप्त्यामध्ये काही दरोडे आणि काही चबरी चोरी आणि घरपोडी सिटी शहरामध्ये झाले होते त्या अनुषंगाने आम्ही एल सी बी टीम आणि नाईट गस्त पूर्ण टीमला आम्ही अलर्ट केले होते नाईटला आम्ही जास्त टीम लावून हायवे पेट्रोलिंग आणि इकडं शहरामध्ये पूर्ण पेट्रोलिंग पण आम्ही गस्त लावले होते जेणेकरून हे आ, जे क्रिमिनल्स आहे त्यांना एक प्रिव्हेंटिव्ह होईल आणि सेकंड आम्ही डिटेक्शनसाठी स्पेशल टीम एल सी बी टीममध्ये केले होते आणि पोलीस टीमला पण होते एल सी बी टीमला काल सक्सेस भेटलेले आहे एक जबरी चोरी आणि दरोड्याचे गुन्हे ओपन झालेले दोन आरोपी आज आम्ही दावेमध्ये घेतलेले काही सी सी टी व्ही <coughs> फुटेज व्हायरल झाले होते काही व्हॉट्सअप ग्रुप आणि सोशल मीडियामध्ये पण व्हायरल झाले होते अनुषंगाने एक चांगलं गोष्ट आहे की ते फुटेज आम्हाला आमच्यापर्यंत आलं आणि त्या अनुषंगाने आम्हाला आरोपी क्रिमिनलपर्यंत पोहोचून आज ते सगळे गुन्हे उघडकीस आले आहे Uh, तुळजापूर तुळजापूरमध्ये पण एक दरोडे झाला होता त्याच्याही पाच आरोपी आम्ही आमचं नाईट एक टीम त्यांनी रेड हँड पकडले तिथून गावातून अलर्ट आला होता तुळजापूर शहरामध्ये आणि तिथून <coughs> आमचं टीम लगेच तिथं हायवेला जाऊन त्यांना अडून त्यांना डायरेक्टली पकडले एक एक दोन जणला पकडले नंतर बाकी लोक इथे निष्पन्न झाले <coughs> एकंदरीत जे आ, आ, सोशल मीडियामध्ये चालू होतं की थोडं वातावरण थोडं क्रिमिनल्स रात्री फिरतात आणि पोलिसांचं गस्त नसते तर ते सगळं आम्ही दुरुस्त करून व्यवस्थित पेट्रोलिंग आणि एक सेकंड चांगलं गोष्ट आहे की पूर्ण शहरामध्ये आमचं सी सी टी व्ही आता कवरेज झालं आहे एकशे वीस टोटल कॅमेरास आमचं कंट्रोल रूमला आम्ही घेतलेले आहे जेणेकरून आम्हाला कुठंही बाहेरचं क्रिमिनल आला गाडीनी आलं कोणताही चौक नाही आला तरी आम्हाला तिथं कॅमेराचं कवरेज लाईट पण आहे तर नाईटला पण आमचं नाईट विजन कॅमेराज हे कॅप्चर करून हे क्रिमिनल पर्यंत आम्हाला पोचायचा प्रयत्न झालेले आहे शहरात ज्या चोऱ्या झाल्या त्या आणि आज जे आरोपी पकडलेत त्यांचा काही संबंध आढळून आलेला आहे का हो ते सांगतो की जे जबरी चोरी झालं होतं दोन पार लोक होते आणखी दोन लोक निष्पन्न झाले आहेत तर हे सरा इथं क्रिमिनल्स आहे ते आमच्या रेकॉर्डवरचं क्रिमिनल्स आहे त्यांच्यावरती ऑलरेडी बरेचसे गुन्हे आहेत तर हे सगळं केसेस उघडकीस आणते शहरामध्ये वृद्धांना महिलांना लुटण्या लुटमार करून पूर्ण जाण्याचा प्रकार घडणार आहे आहे सरास चा टू व्हीलरवर येणे चे वरून निघून जाणे दिवस दिवस घडत आहेत आपण नागरिकांना काय आवाहन कराल नागरिकांना आम्ही आव्हान हेच करतो की नाईटला आमचं पोलीस टीम असते काही ठिकाणी ग्रामीण भागात पण असं केसेस झाले आणि आम्ही ते सगळं ग्रामपंचायतला अपील केले होते त्यांनी पण सी सी टी व्ही बसवले आहे घाबरायचं काही कारण नाही आहे सी सी टी व्हीमुळे आम्हाला एक एव्हिडेन्स भेटते बट त्याचं एक अदर साईड आहे की ते सी सी टी व्ही फुटेज पब्लिकला पण भेटते आणि कधी कधी भीती निर्माण होते विधीचं विधीचं काही कारण नाही आहे सगळं सक्ष पोलीस डिपार्टमेंट सक्षम आहे आणि हे प्रिव्हेंटिव्ह प्लस आमचं डिटेक्शन हे सगळं क्रिमिनल पकडल्यानंतर हे नक्की हे सगळं चोरीमध्ये थांबतील सगळं नागरिकांना आव्हान आहे की कुठंही काही अडून आलं तर आमचा डायव्हरनं तुला फोन करा फोन करा तात्काळ तुमच्याकडे हे जे दोन आरोपी पकडलेले आहेत ते मूळचे रहिवासी इतर ठिकाणचे आहेत पण सध्या ते शहरातच राहत होते तिथल्या ज्या ठिकाणी राहत होते त्या घरमालकांनी पोलीस स्टेशनला कळवलं नाही किंवा इतर जे घरमालक आहेत एखादा नवीन भाडेकरू आल्यानंतर कळवत नाहीत अशा प्रकारामुळं चू घटना घडू शकतात का किंवा पोलीस प्रशासन त्याला काय कसं आवाहन करणार आहे घरमालकांना हां मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करायचं की आम्ही काही पब्लिश करणार आहे क्रिमिनलचं डेटा पब्लिश करणार आहे आमचं वेबसाईटमध्ये तर ते बघून तुम्ही त्यांचं ग बॅकग्राऊंड कधी तुम्ही रेंटवरती देत असणार तर ते आमचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या असं मी विनंती करतो आणि कुठेही तुम्हाला संशयित आलं की हे क्रिमिनल हे काय आहे आमचं डी एस पी मार्फत तुम्ही व्हेरीफाय विकेशन करू आणि त्यांचं तुम्ही त्यांना घर भाड्याने द्या असं मी आवाहन करतो गुन्हेगार आहेत का हो रेकॉर्ड वरती आहे सराईत गुन्हेगार आहे किती मध्ये आपण